नमस्कार मित्रांनो, स्वस्थ जीवन मराठी या आपल्या आरोग्यविषयक यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. भावा बहिणींनो, आजचा आपला विषय आहे संधिवात म्हणजे गठियावात, याला आमवात असे सुद्धा म्हणतात. यावर सोपे सोपे gharguti upay काय करता येते हे आता आपण इथे जाणून घेणार आहोत. म्हणजे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी असं एक घरगुती तेल कसं बनवायचं ते सांगतो. म्हणजे तुम्ही शहरामध्ये राहत असाल, खेड्यामध्ये जरी राहत असाल तरी या दोन वस्तू तुमच्या घरी सहज उपलब्ध असते. आणि तशा गठिया वातावर, आम वातावर माझ्या या चॅनलवर अनेक व्हिडिओ उपलब्ध आहेतच. आणि मित्रांनो, हा गठिया वात होतो कसा हे जाणून घेणे खूपच महत्त्वाचे आहे, तरच हा व्हिडिओ पाहण्यामध्ये मजा, नाहीतर काही पटत नाही तुम्हाला. बघा मित्रांनो, गठिया वात होण्याची कारणं म्हणजे अग्निमांद्य. अग्निमांद्य हा रोग कसा होतो, ज्यामध्ये आपले अन्न व्यवस्थित पचत नाही, भूक व्यवस्थित लागत नाही, पोट व्यवस्थित साफ होत नाही, याला म्हणते अग्निमांद्य. अग्निमांद्य ह्या रोगावरच एक मी व्हिडिओ आत्ताच अपलोड केला आहे माझ्या नवीन चॅनलवर. म्हणजे चॅनलचं नाव काय,
मोहितकार आयुर्वेदा.
असं त्या चॅनलचं नाव आहे. त्याच्यावर मी तो व्हिडिओ अपलोड केला आहे, मस्त व्हिडिओ आहे, जाऊन पाहू शकता. आणि मित्रांनो, जर आपल्याला हा आमवात, गठिया, sandhivat झाला तर औषधी कशी बनवायची ते आता आपण सांगणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला सांगतो, कृपया तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर जे कोणी नवीन असाल आमचे आरोग्याचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करून ठेवा आणि माझ्या नवीन चॅनललासुद्धा तुम्ही सबस्क्राईब करा, कारण तर या चॅनलच्या सूचना लोकांपर्यंत पोचत नाही, म्हणून मी हे चॅनल काढला. चार पाचशे लोकांपर्यंत सूचना पोचते, आमची मेहनत फुकट जाते, दिमाग आमचा खराब होऊन जाते, तर तुमचाच फायदा आहे. नवीन चॅनलला यूट्यूब सपोर्ट करते, नवीन चॅनलवर तुम्ही जाऊ शकता, इथेसुद्धा तुम्ही थांबू शकता, काही वाद नाही, पण तिथंसुद्धा तुम्ही सपोर्ट करा माझ्या नवीन चॅनलला. चला सांगून टाकतो. बघा मित्रांनो, प्रत्येकाच्या घरी आलं असते तर तुम्ही कसं करायचं आहे, आल्याचा रस काढायचा पावभर,
तिळाचे तेल एक पाव.
हे तुम्ही एकत्र करा, झालं दोन पाव, आणि मग गरम करायचं त्याला आपल्याला. गरम झाल्यावर फक्त एकच पाव शिल्लक राहिलं का ते उतरवून घ्यायचं आहे आणि एखाद्या चांगल्या काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवायचं आहे. जेव्हा आपल्याला गठिया वात असल्यासारखा वाटला, म्हणजे भयंकर वेदना होणं चालू झालं, चमका मारायला लागल्या, कळा यायला लागल्या गुडघ्यामध्ये, तेव्हा समजायचं गठिया वात झाला. तर अशा वेळी आपण हे तेल आपण लावू शकता मित्रांनो आणि मालिश करायची. एका महिन्यामध्ये तुमचा गठिया वात निघून जातो. आणि गठिया वात जाण्यासाठी चांगल्यात चांगले पॉवरफुल उपायसुद्धा माझ्याकडे आहे. चार दिवसातच तुमचा गठिया वात जातो. असे व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या नवीन चॅनलवर तुम्ही जाऊ शकता, सबस्क्राईब करून ठेवा, बेल वाजवा, ऑल नोटिफिकेशन क्लिक करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओची सूचना तुमच्यापर्यंत पोहोचेल. हा सांगितल्याप्रमाणे तुम्ही हा उपाय करून पहा, नक्कीच फायदेशीर हा उपाय आहे.
संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार. समोरचे हे दोन व्हिडिओ अवश्य पहा.